पंढरपुरात भव्य नोकरी महोत्सवाचे थाटात उद्घाटन सुशित बेरोजगार तरुण तरुणीचा मोठ्या प्रमाणात सहभाग पंढरपूर मंगळवेडा मतदारसंघातील तरुण बेरोजगार युवकांना नोकरी मिळवून देण्यासाठी आज पंढरपूर येथील तनपुरी महाराज मठ या ठिकाणी भव्य नोकरी महोत्सवाचे आयोजन भैरोनाथ शुगरचे वाई चेअरमन अनिल दादा यांच्या संकल्पनेतून हा भव्य नोकरी महोत्सव या भव्य नोकरी महोत्सवाचे उद्घाटन माजी नग उपनगराध्यक्ष नागेश काका भोसले यांच्या शोभास्ते करण्यात आले या नोकरी महोत्सवामध्ये महाराष्ट्रातील पन्नास कंपन्या सहभागी झाल्या आहेत तर ऑनलाईन अर्ज एक हजार आले आहेत तर या कंपन्यांमधून सुशिक्षित तरुण बेरोजगारांना चार हजार पाचशे कर्मचारी लागणार असल्याने त्यांनी सांगितले त्यामुळे प्रत्येकास नोकरी मिळणार आहे या नोकरी महोत्सवात मोठ्या प्रमाणात तरुण तरुणीचा सहभाग होता पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघातील तरुणांना विविध कंपन्यांच्या माध्यमातून नोकरी मिळावी म्हणून हा नोकरी महोत्सव आयोजित करून दादा सावंत यांनी तरुण बेरोजगाराची मानसिकता जाणून या बेरोजगार युवकांना नोकरी मिळावी म्हणून हा नाविन्यपूर्ण उपक्रम राबविण्यात आला रा आहे या ठिकाणी विविध शैक्षणिक पात्रता असलेल्या उमेदवाराला या ठिकाणी असलेल्या विविध कंपन्याच्याकडून मुलाखत घेतली जाणार आहे आणि कंपनीला जे कोणी उमेदवार योग्य असतील त्यांना नोकरीचे नेम नेमणुकीचे पत्र दिले जाणार आहेत यावेळी उपस्थित मान्यवर अनिलदादा सावंत संदीप मांडवे यावेळी नागेश भोसले आदित्य फत्तेपूरकर श्याम गोगाव यम पाटील अमर सूरवंशी संजय बनपट्टे आदी मान्यवर उपस्थित होते पंढरपूर मंगळवेडा मतदारसंघामध्ये गावपेठ दौरा चालू असताना एक अशी निदर्शनास आलं की आपल्या या भागात तरुण आणि तरुणी बेर बेरोजगार आहेत त्यांच्यासाठी काहीतरी केलं पाहिजे म्हणून ही कल्पना सुचली आणि त्या हिशोने आम्ही मित्रपरिवार भैरवात शुगर उद्योग समूह त्यांच्या मार्फत ते आयोजित केलं आणि त्याला तुम्ही बघताय भरपूर प्रतिसाद मिळतोय आणि सगळ्यांना नोकरी मिळेल अशी व्यवस्था आपण इथे केलेली आहे आतापर्यंत किती मुला मुलांची मागणी आपण ऑनलाईन त्यांना एक लिंक, लिंक दिली एक आपण त्यांना एक ऑनलाईन लिंक दिली होती त्या लिंक वरती साधारण नऊशे ते हजार मुलांच ऑलरेडी त्यांचं काय म्हणतात त्यांना रजिस्ट्रेशन झालेलं आहे आणि ऑफलाईन आता जे मुलं इथे समक्ष आलीत ज्यांना ती सुविधा मिळाली नाही किंवा त्यांच्यापर्यंत उशीर मिळालं ते लोक त्या डायरेक्ट इथं इंटरव्ह्यू साठी अवेलेबल आहेत सर्व मिळून मला वाटतं पंचेचाळीस ते पन्नास कंपन्या आहेत आय टी असेल फार्मा असेल बँकिंग असेल सगळ्याच कंपन्या पंचेचाळीस ते पन्नास कंपन्या आपण इथं बोलवलेत आणि पाचवी शिक्षण असू द्यात किंवा ग्रॅज्युएट इंजिनिअरिंग फार्मा या सगळ्या पद्धतीच्या मुला मुलींना नोकरी मिळण्याची आपण व्यवस्था केलेली आहे त्या पद्धतीच्या सर्व कंपन्या आज इथं आपल्या पंढरपूर शहरामध्ये उपस्थित आहेत अध्यापक महाविकास आघाडी कुठे नाव घेण्यात आले नाही अध्यापक ही कुठे उमेदवारी बाबत घोषणा कुठे करण्यात आली नाहीये याबाबत आपण देखील भेटले शरद पवार यांना देखील भेटले देखील आलंय काय सांगायला राहिलेलं नाहीये मी पवार साहेबांची दोन ते तीन वेळा भेट घेतली आहे जयंत पाटील साहेबांची भेट घेतलेली आहे आदरणीय सुप्रिया सुळे यांची भेट घेतलेली आहे आणि मी इच्छुक आहे आणि मी त्या हिशोबाने मागणी केलेली आहे आता येणाऱ्या काळात पक्ष सांगतील त्या हिशोबाने पुढच्या घटना घडत राहतील